Abdul the barber. नागपाड्याच्या Richardson kudos कंपनीपासून ते राणीबागेपर्यंत रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी संध्याकाळी भायखळा ब्रिजवरून चालत जाण्याचा आमचा मित्रमंडळींचा उपक्रम होता. उपक्रम वगैरे थोर शब्द वापरण्याचं कारण म्हणजे रविवारी चर्चमध्ये नटून थटून जाणाऱ्या पिंक स्कर्टमधल्या पर्या मुबलक दिसत असत. येताना किंवा जाताना BBC म्हणजे भायखळा ब्रिज कॅफेमध्ये आम्ही तास दीड तास बनमस्का आणि पाणी कम चाय घेत पर्यांची उजळणी करत असू. या डोळ्याच्या व्यायामानं पुढील आठवडा आरोग्यपूर्ण आणि सुखसमाधानात जात असे. आमच्या या पदयात्रेमध्ये मला नेहमी अब्दुल भेटत असे. हा आमच्या कॉलनीचा हजाम. मी तर वयाच्या 20-22 नंतर हेअर कटिंग सलूनमध्ये पाऊल टाकले. तोपर्यंत हाच आमचा भादरणारा होता. बुटका, फिक्का निळा गुडघ्यापर्यंत येणारा शर्ट, खाली घोट्यापर्यंतच येणारा लेंगा, डोक्यावर मुसलमानी टोपी, पायात चप्पल आणि तोंडात पान. या देवबंदी स्टाईलमधील अब्दुलला त्याच्या पेहरावाबद्दल विचारलं तर खास यूपीच्या हिंदी मिश्रित उर्दूमध्ये सांगत असे, हमारे मजहब में बड़े भाई का कमीज और छोटे भाई का लेहंगा पहनते हैं. या अब्दुलला मी नेहमी हातामध्ये पत्र्याची पेटी, जी उघडल्यावर पायऱ्या पायऱ्यांसारखी हत्यारे ठेवायच्या पेटीसारखी घेऊन फिरताना पाहिलंय. जणू काही लांब shirt.
Sample complete. Ready to continue?